आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
शिववाहतूक सेनेच्यावतीने अतिरेकी हल्ल्याचा जाहीर निषेध. जम्मू काश्मीर येथे पहलगाम या ठिकाणी अतिरेक्यांनी पर्यटकांवर बेछूट गोळीबार करून निष्पाप नागरिकांना धर्म विचारून ठार मारले. या घटनेचा शिववाहतूक सेनेच्या वतीने जाहीरपणे निषेध करण्यात आला. जम्मू काश्मीर येथे पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवर अतिरेक्यांनी गोळीबार करून नागरिकांना ठार मारले. सदरची घटना अत्यंत वेदनादायी असून या अतिरेक्यांनी धर्म विचारून नागरिकांना ठार मारले. या घटनेचा शिववाहतूक सेनेच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांनी जाहीरपणे निषेध नोंदविला. यावेळी कवठेमहांकाळ तालुका अध्यक्ष अजय मोरे, महादेव थोरात, अभिजित हजारे, सचिन जाधव, विनायक सोनवणे, विनायक जाधव यांच्यासह पदाधिकारी व वाहनधारक उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.